त्याच्या पायावरून गेला तरी त्याला समजलं नाही.
कोणाच्या पायावरून गेला?
अमोलच्या.
माझ्या.
तुमच्या पायावरून गेला? असं काही चावत नाही हो साप.
पण ते त्याचा स्पर्श जरा नाजूकच लागला.
नाजूक लागला.
मग ते
अर्धा तास तर बोलत नव्हता कुठला.
इकडून इकडून अडक.
होय. तिथे लोक थांबले ते मित्रांनो, साप निघलाय म्हणून लक्ष ठेवलंय त्यांनी. दिसतोय का दादा?
पळायला.
किती वाजलेत? हा, एवढ्या रात्री काम करताय का तुम्ही?
हाय हाय, खाली आहे, खाली.
नाईट शिफ्ट आहे?
हा, नाईटलाच.
एवढं दिसला कस काय तुम्हाला? कुठे बघू.
ते कोपऱ्यात आहे खाली पायपाच्या.
हा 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 हा.
चावल का ते एखाद्याला?
चालेल चालेल. किती वाजले ते आता? टाइम काय झालाय अगं?
आता 12 वाजले.
12 वाजले ना मित्रांनो, रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि मला इथून एका दादांनी फोन केलता. इथे नाईट शिफ्ट करतात हे रात्रीची सगळे कामगार लोक, आणि साप पाहिल्यामुळे सगळे घाबरलेत. हे अँगलच्या इथे येऊन साप लपलेला आहे बघा. हे बघा, इथे तुम्हाला दिसेल. हा, आता दिसेल बघा. तर कदाचित तुम्ही ओळखला पण असेल कोणता आहे, तर तरी देखील मी त्याला बाहेर काढते आणि तुम्हाला कोणता आहे ते सांगते ना. आपण लगेच पॅक करून टाकू त्याला. काय झालंय इथे? तुम्ही हे पिचकाऱ्या मारताय ना विमलच्या, म्हणून साप आला तिथे. तुम्हाला सांगायला की तुम्ही इथे पिचकाऱ्या मारू नका विमलच्या. हा? हे बघा, इथं रंगवली भिंत तुम्ही गोडाऊनची.
काय गोडाऊनला कलर केलाय मी.
हा, तुम्ही कलर केलाय गोडाऊनला, त्यामुळे आता तुम्ही इथे पिचकाऱ्या मारू नका, मग साप येणार नाही इथं.
बघू द्या मला कसा पकडला.
कोणता साप वाटला तुम्हाला हा? हा,
अमोल भाऊ कुठे? अमोल भाऊ, तुम्हाला कोणता साप वाटला ते सांगा.
साप कोणता वाटला?
मी बोनटवर चढलो होतो, मला माहित नाही कोणताही.
त्याच्या पायावरून गेला तरी त्याला समजलं नाही.
कोणाच्या पायावरून गेला?
अमोलच्या.
माझ्या.
तुमच्या पायावरून गेला? असं काही चावत नाही हो साप, ते चुकून तुमचं.
नाही नाही, चावलं नाही, तो आरामशीर गेला निघून.
हा, निवांत गेला ना?
हा, पण ते त्याचा स्पर्श जरा नाजूकच लागला.
नाजूक लागला.
मग ते
अर्धा तास तर बोलत नव्हता कुठला.
इकडून इकडून अडकलंय.
होय, बोलत नव्हते कोणाला,
एवढा तर घाबरला होता तो.
नाही नाही, घाबरला.
घाबरले होते.
इकडच्या साईडने अडकलंय.
साप गेले कोणी पण घाबरणार नाही.
अडकला नाही तो, अडकला नाही तो, बसलेला आहे
नाही ना, इकडून दिसतंय, इकडून दिसतंय.
आराम करतोय.
तो. अडकलेला नाही तो, आधार घेऊन बसलेला आहे तिथं, घाबरून बसलेला आहे. त्याला बाहेर नाही यायचं. आपल्याला बघितले ना त्यांनी, त्याच्यामुळे ते बाहेर येणार नाही सहसा. असंच त्याला हळूहळू हळूहळू घ्यावं लागेल.
वसीम मोबाईल ना आपल्या रिटर्न करू
हे बघा आता येणार.
काढायला लागला तोंड.
कांबळे, व्हिडिओ भेटेल तुम्हाला, नका टेन्शन घेऊ त्याचं.
हे बघा, तोंड काढलंय मित्रांनो बाहेर. तुम्ही ओळखला असेल सापाला, तस्कर साप आहे हा.
साप देख रहे हैं सब लोग, आप भी देखो.
इंग्लिशमध्ये कॉमन ट्रिंकेट, बिनविषारी साप आहे. रात्रीचा जास्त करून बाहेर पडतो.
नहीं यार, मेरे को घर पे जाना है यार.
ह्याचे रेस्क्यू देखील आम्हाला रात्रीचे जास्त होतात.
कोणी रे?
तर ओढू नाही शकत आपण, ओढताना नाही करू शकत त्याला. तो तिथं लपून बसलेला आहे, अडकलेला नाहीये.
पडलं बिडलं दररोज.
हळूहळू घेऊ त्याला.
ऊपर से वीडियो निकाल रहा है, तो नीचे से देख रहा है.
पळायला लागला.
काढू आपण त्याला. काय काय नाही आपल्याला.
लपायला जागा सापडली तिथे.
एवढ्याशा जागेत बघ कसं बसलाय तो.
हल्ला हल्ला.
सापडला.
कोण म्हणत होतं बाळ काय रे? चांगलं मोठे.
कोण म्हणलं रे?
<laughs> कोण म्हटलं बार काय?
कुठे गेला तो? यो यो म्हणत होता बार काय. त्याच्या हातात द्या मॅडम.
गरजेला काही काम नाही.
गरजेला काय काम नाही, गरजेच्या हातात द्या. चाप
आलं बघा खाली.
काढला ना मॅडम, मी शिकून धरलं तर
तर तस्कर साप आहे दादा. हा बिनविषारी साप आहे, तुम्हाला घाबरण्यासारखं काय नाही.
तस्कर.
हा सापच बिनविषारी आहे. सगळे साप काही विषारी नसतात. 2-3 मोजण्यासारखे, 4 बोटावर मोजणे एवढे साप फक्त आपल्या इथले विषारी.
अमोल चावला जरी असता तर काही विषय नव्हता बा. अमोल भाऊ हार्ट अटॅक न मेला असता म्हणून.
साप जर चावला ना, तुम्हाला काम करताना मी सांगते, कोणताही साप चावू द्या, विषारी चावू द्या, बिनविषारी चावू द्या, एक लक्षात ठेवायचं की घाबरायचं नाही.
घाबरलं तर
हा साप चावला की घाबरायचं नाही, कारण साप चावल्यावर लगेच माणूस मरत नाही.
तिकडे गेला घाबरलं होतं का?
ते पिक्चरमध्ये, त्या नागिन मूवीमध्ये काय आहे ना ते सिरियल वगैरे, त्याच्यात दाखवतात साप चावला आणि लगेच मग तोंडातून फेस आला आणि मग तो मेला. लगेच कोणी मरत नाही. मग घाबरलं तर अटॅकने मरू शकता. साप बाजूलाच राहिला, जर कधी चावला तर आपल्या इथे ससून हॉस्पिटल आहे पुण्यामध्ये. काय नाही, न घाबरता हॉस्पिटलला जायचं आणि ते ब्लेडनी वगैरे कापत वगैरे बसायचं नाही. जर तिथं चावला तिथं. बरेच लोक काय करतात, साप चावला की ब्लेडनी कापतात, असं करायचं नाही. जर विषारी चावला असेल तर ट्रीटमेंट होते, बिनविषारी चावला असेल तर काय घाबरण्यासारखं काही नाहीच त्याच्यामध्ये. आता हा साप चावला तरी हा बिनविषारी, ह्याच्यापासून तुम्हाला धोकाच नाही. काय करू काय?
नाजूक पिल्लं पण किती त्रासदायक होईल.
पिल्लू नाही, मीडियम आहे. पिल्लू तर लय छोटा असतं, पावसाळ्यात असतं त्या सापाची पिल्लं, सेम अशीच दिसतात, छोटी छोटी असतात. बघ पिशवी कुठे गेली दादा माझी?
नाही नाही रे बाबा, बिनविषारी म्हणून किती जवळ जायचं काय एवढं.
बिनविचारी.
आता बिनविषारी कळाल्यामुळे तुम्ही जवळ येत आहे ना, नाहीतर
नाही तर इथनं 10 फूट लांब राहिला असता आता.
जायचं नाही म्हणतोय बघा, हाय का? नको म्हणतोय त्याकडे जायला, इथंच राहायचं तुम्हाला.
गेला झाला जंगलमध्ये जाणार आहे आता.
बास की किती व्हिडिओ काढता आता, उगाच व्हायरल करतात मला.
अहो, मी तुमचे फॉलोअर आहे मॅडम.
कामले ही फोन किया था इसने.
त्यामुळे आम्ही एवढं शांत होतो.
का असं झालंय का?
माझे फॉलोअर्स राव, तुम्ही साप का नाही ओळखला?
कांबळे, उत्तर द्या मॅडमचं.
हा,
ट्रेनिंग घ्यायला यावं लागणार आहे आता.
फॉलोअर्स साप ओळखायला पाहिजे होता ना, कोणता आहे काय.
पण एवढे मॅडम कोण आहे साप दोन दाखवले तेवढेच आम्ही बघितले, पण सापाचं हे कुठं माहिती आम्हाला.
नाही, ते फर्स्ट दिसला नाही ते.